पूर आणि अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आयुष्यात पुन्हा नव्या आशेचा किरण उजळला आहे. भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांनी एक हात मदतीचा गोधन दान या उपक्रमाद्वारे समाजातील संवेदनशीलतेचा संदेश दिलाय. कार्यक्रमात आलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नव्या आशेचं तेज दिसत होतं. लातूर जिल्ह्यातून आलेले शेतकरी रामराव देशमुख भावनिकपणे म्हणाले, पुरात सगळं वाहून गेलं, जनावरं, घरं, शेती. पण आज या गोधनानं पुन्हा जगायचं बळ मिळालं. आमचं घर पुन्हा गोकुळ होईल असं वाटतंय. या कार्यक्रमात गोधनाची व्यवस्था आणि सेवा करण्यासाठी अनेक गोसेवक आणि समाजसेवक पुढे आले होते. पिंपरी चिंचवडमधील गौसेवक कुणाल साठे आणि निलेश चासकर म्हणाले, गाय ही केवळ जनावर नाही, ती शेतकऱ्यांच्या आयुष्याचा पाया आहे. गोधन दानातून आपण केवळ जनावर नाही, तर त्यांचं जगणं परत देतो. माजी महापौर राहुल जाधव यांनी सांगितले, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये उभं राहणं म्हणजे खरं राष्ट्रनिर्माण. आजचा कार्यक्रम ही समाजसेवेची खरी व्याख्या आहे. गोधन दानानंतर शेतकरी भावनिक झाले. काहींच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या अश्रूंमध्ये दिलासा होता. गायदान केवळ गोसेवा नाही, तर नवजीवनाचं दान आहे.
नमस्कार, मी माजी महापौर राहुल जाधव. खरं तर आज एक हात मदतीचा हा उपक्रम भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आदरणीय आमदार महेशदादा यांनी घेतला आणि तब्बल पहिल्या या आजच्या लॉटमध्ये 106 गायी गोदान दादांनी केलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी खरं तर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पदाधिकारी, सर्व या ठिकाणी गोदान करणारे सर्व दानशूर व्यक्तिमत्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर दादांचा हा उपक्रम याच्या अगोदरही दादांनी खूप असे उपक्रम घेतले की त्यामध्ये दादांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी दादांनी मदत केलेली आहे. त्यामध्ये मग आपण जर पाहिलं तर रायगड, चिपळूण असेल, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नरसोबाची वाडी असेल, त्याचबरोबर कराड असेल, सांगली असेल, अशा भागामध्ये दादांनी मदत केली. परंतु आत्ताची पूर परिस्थिती मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होती. त्यामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालं. त्यामध्ये शेती वाहून गेली, घरं पडली, घरं वाहून गेली आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे जी जनावरं होती ही जनावरं देखील पुरामध्ये वाहून गेली. आणि म्हणून दादांनी एक हात मदतीचा म्हणून गेल्या 15 दिवसापूर्वी देखील या ठिकाणी 51 ट्रक त्यांना उपयोगी वस्तू, सर्व खाद्यपदार्थ सर्व या ठिकाणी पाठवलं आणि आज देखील या ठिकाणी 106 गाया पहिल्या लॉटमध्ये पाठवत आहेत. मी दादांचं सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एकमेव आमदार आहे की पूर परिस्थितीमध्ये किंवा अडीअडचणीच्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी मदतीचा हात पुढे करून एक हात मदतीचा म्हणून असे उपक्रम दादांनी अनेक वेळा राबवले. त्यापैकी हा एक यशस्वी उपक्रम दादांच्या माध्यमातून पार पडला. मी दादांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत काही गोरक्षक आणि दुष्काळग्रस्त शेतकरी देखील उपस्थित आहेत, त्यांच्या देखील आपण आज भावना जाणून घेऊयात. गोरक्षक आपले निलेश चासकर आहेत, ते त्यांची भावना व्यक्त करतील.
जय श्रीराम, जय गोमाता. आज एक हात मदतीचा या संकल्पनेतून हिंदुत्ववादी गोरक्षक आमदार श्री महेशदादा लांडगे यांनी पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना बोलवून त्यांना गोदान स्वरूपात ज्या गायी दिल्यात ते खूप मोठं त्यांचं योगदान म्हणावं लागेल आणि म्हणून मी दादांचे आभार मानतो.
भाऊ, आपलं काय म्हणणं आहे?
आज या ठिकाणी आपण पाहिले सर्वांनी, आपले भागातील आमदार अतिशय संवेदनशील आहे. ज्या ठिकाणी पूर अशी परिस्थिती आली आणि आपलं जे काय साधन सामुग्री होती, जिवंत जनावरं होती, ती वाहून गेली. महेशदादांनी अतिशय आगळावेगळा उपक्रम हाती घेतला आणि तब्बल आजच्या पहिल्या टप्प्यामध्ये 100 गायी गोदान करण्याचा त्यांनी संकल्प केला. येणाऱ्या काळात अशा भरपूर गायी ते गोदान करणारे व जे गरजू शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महेशदादांच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी होणार आहे.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत, त्यांची देखील आपण भावना जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव नागेश कुटे, कोर्टीगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. ही काय पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्या मदतीचा हात म्हणून दादांनी जे आम्हाला पशुधन दिलेलं आहे त्या त्या अनुषंगाने मी दादांचं मनापासून आभार मानतो आणि आम्हाला त्या ह्याच्यापासून नक्कीच मदत होईल. दादांचं मनापासून धन्यवाद.
कॅमेरा पर्सन अभिजितसह मी गणेश नारंग, Times Of Maharashtra. धन्यवाद.